तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला खूप असं महत्त्वाचं स्थान आहे आणि माझे मित्र आहेत राहुल घुसळे, जे की काही वर्षापासून ह्या गोमातेचा एक छान असं संगोपन करतायत आणि ते करण्याबरोबरच आता त्यांनी व्यापार पण सुरू केला आहे. तर आपण आज त्यांच्याच फार्मवरती आलोय आणि त्यांच्याशी आपण भेटून थोडी गप्पा मारूया. चला तर भेटू त्यांना. नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
तर तुम्ही किती दिवसापासून ह्या गाईचं संगोपन करताय?
ह्या गाई गाईचं संगोपन किंवा व्यवसायाला मला कमीत कमी पंधरा वर्ष झालेत.
आणि ह्या ज्या गीर गाई आता म्हणजे हा देशी गाईचाच प्रक-, प्रकार आहे.
हो, देशी गाईचा प्रकार आहे, देशीच गाई आहे.
हां,
आपण देशी गायचं प्रचार आणि संगोपनाचं काम करतोय महाराष्ट्रामध्ये. त्या गाईचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, त्या माध्यमातून आपण काम करतोय. त्या हिशोबाने आमचा व्यवसाय पण याच्यातून चालतो.
अं, तर ह्या ज्या गाय आता सगळ्या ह्या कुठून आणल्या जातात काय?
हो, हे आपण गुजरातमधून भावनगर, अमरेली, राजकोट, सुरेंद्रनगर, बोटाद या चार पाच जिल्ह्यातून जे गिर गाईसाठी फेमस आहे ठिकाण, त्या ठिकाणून आणतो आपण.
ह्या गाईचं काय नेमकं वैशिष्ट्य काय येतं नेमकं?
ह्या गाईचं दूध खायला चांगलं राहतं लहान मुलांसाठी म्हणा, किंवा ज्यांना बी पी शुगरचा त्रास आहे, किंवा ह्या बाकीच्या जर्सी गाईच्या दुधापेक्षा ह्या गाईचं दूध खाण्यासाठी योग्य राहतं.
म्हणजे जसं आपल्या महाराष्ट्रात आपण गावरान गाय म्हणतो, खिल्लार किंवा अजून काही जाती येतात, त्या काय एवढं मला माहीत नाही, पण त्याच प्रकारची ही गाय आहे.
हो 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 हो, त्याच प्रकारची गाई आहे.
आणि ह्या गायीसाठी जर संगोपन करायचं असेल म्हणजे जसं आपल्या जर्सी गाय आता मुरघास किंवा अजून काही असं खातात, तर या
हो हो, यांना यांना चाऱ्याची काही अडचण नाही. आपला मोरघास चालतो किंवा मका चालते, कडबा चालतो, घास चालतो, नेपेर असेल तर नेपेर चालतो. आपल्या भागात जे अवेलेबल होईल. आता ही देशी गाई आहे, आपण गावरान गाय, खिलार गाय जशी पाळतो तिला आपल्या भागातला सगळा चारा चाल चालतो, तसंही त्याच प्रकारे गिर गाईला पण आपल्या भागातला सगळा चारा चालतो.
आणि बऱ्याच वेळा काय होतं का काही व्यापारी समजा तुम्ही जसं म्हणताय तसं महाराष्ट्राच्या बाहेरून ज्यावेळेस गाई आणतात जर्सी गाई, तर इथं आल्यानंतर त्यांचं मरीचं प्रमाण बऱ्यापैकी असतंय.
हो हो हो, ह्या देशी गाईंना औषध लागत नाही किंवा याला टेम्परेचर येत नाही.
तर ह्या गाईचं म्हणजे
आपली जी गावरान गाय आहे त्याच पद्धतीची गाई, हिला ना कोणती गोळी लागते ना काय लागते, काटक जा हे राहते गिर.
म्हणजे आपल्या वातावरणात मॅच होऊ शकतात.
शंभर टक्के मॅच होते.
आणि हा तुमचा किती दिवसाचा अनुभव आहे?
का पंधरा वर्षापासूनचा अनुभव आहे, गाईला काहीही प्रॉब्लेम येत नाही. काही प्रॉब्लेम आला, आजारी पडली, त्याला जबाबदार आम्ही.
हा, तर घुसळे साहेब म्हणजे त्यांची जी माहिती आहे, पंधरा वर्षाचा अनुभव आहे ते बी आपल्यासोबत शेअर करता येतं. तर ह्या त्यांचा गोठा आहे इकडं भरपूर. आज किती काय आहेत आपल्या गोठ्यावरती
आपल्याकडं सगळ्या अठरा गाई आहेत आज अवेलेबल.
आज? आणि याच्यात गेलेले की म्हणजे विकले गेलेले किती आहेत?
विक्री एक गाई झालेली आहे.
कोणत्या?
ही एक नंबरची बसलेली जी गाई आहे त्या गाईची आपल्याकडं विक्री झालेली आहे.
अं, काय किमतीला विक्री झाली तिची?
ही पंच्याहत्तर हजार रुपयाला दिली, मोठ्या मापाची गाई एकदम क्वालिटीमध्ये.
आणि आणि कुठं दिलेली आहे ती?
ही पंढरपूरला दिलेली, कुलकर्णी म्हणून आले होते सकाळ सकाळ कस्टमर, त्यांना दिलेली, शेतकरी होते.
हा, तर तुम्ही इतक्या लांबून गाय आणताय आणि पूर्ण महाराष्ट्रभरात परत गाया तुम्ही पोहोच, म्हणजे
हो, पोच करण्याची जबाबदारी आपली राहते की काही अडचण येऊन देत नाही, आपण लो शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोच करतो.
मग त्याचा काय वेगळा चार्ज असतो कसं?
ट्रान्सपोर्टचा वेगळा खर्च येतो ना, पंधरा रुपये किलोमीटरने खर्च येतो ट्रान्सपोर्टचा.
गाईच्या किमती व्यतिरिक्त जो काय खर्च असेल तो ग्राहकांनी द्यायचा आणि गाय त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
हो, व्यतिरिक्त खर्च. हो हो हो
मग याच्यामध्ये समजा गायची जी सुरुवात आहे किमतीची स्टार्ट ही कितीपासून कमीत कमी काय?
हो. आपल्याकडे पस्तीस चाळीस पस्तीसपासून स्टार्ट होते तर मिनिमम सत्तरपर्यंत राहते. एखाद्याला जर लई टॉप क्वालिटीची गाय लागत असेल लाख दीड लाख दोन लाखापर्यंत आपण गाय अवेलेबल करून देतो.
ओके. आणि दूध किती देतात कमीत कमी जास्तीत जास्त?
गाय आठ लिटरपासून तर वीस लिटरपर्यंत पर डे दूध देतात.
ओके. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे याला जसा खुराक वगैरे सगळं कसं मॅनेजमेंट राहतं काय?
खुराकाचं काही असेल की काही विशेष काही लागत नाही यांना. जर्सी गायसारखं एवढं द्यायचं तेवढं द्यायचं असं काही नाही. आपल्या गावरान गायसारखं तुम्ही जसं मेंटेन ठेवता तशी गाय राहते. तसं काही यांना काही लय प्रॉपरली हेच करावं लागतं असं काही विषय नाही.
म्हणजे ही काटक ही जाते, त्याला कसलाही जास्त करून डॉक्टरचा किंवा असा काही खर्च पण येत नाही.
हो, जास्त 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 खर्च नाही काही.
तर ह्या त्यांच्याकडच्या गायी आता सगळा गोठा आपण पाहूया एकदा फिरून. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर मी इथं एक नंबर मेन्शन करतो, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता. बारकाली वासरं पण विक्रीला असतात.
हो, बारकाले वासरं म्हणजे गायांचे ताजे वासरं त्यांच्याबरोबर जाणार. फक्त जे कारवडे समजा एक वर्षाच्या आसपास चारा खायला लागले ते आपल्याकडं विक्रीसाठी राहतात. शेतकरी वर्गाची मागणी राहते, त्याच्यामुळे आपण त्या अवेलेबल करून देतो.
ओके. तर त्यांच्याकडे आत्ता एक कालवड आहे विक्रीला, ही एक वर्षाचीच आहे ना?
हो, एक वर्षाची कारवडे.
तर अशा प्रकारच्या कालवडी पण भेटतात, दुधाच्या गाया पण सगळं काही त्यांच्याकडे भेटतंय. तर हा त्यांचा फार्म आहे, मी नंबर देतोच आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण महाराष्ट्रभरात पोहोच करण्याची व्यवस्था त्यांच्याकडे आहेच. चला, धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.